अखिल भारतीय समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या ऑक्टोबर 15 वाढदिवसानिमित्त निर्भय सप्ताह अंतर्गत आयोजित संघर्ष योद्धा नामदार छगन भुजबळ या निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा शासकीय विश्रामगृह, अकोला येथे मोठ्या थाटात संपन्न झाला. स्वर्गीय तुकाराम भाऊ बिडकर ग्रामविकास प्रतिष्ठानतर्फे या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. 673 व्यक्तींचा उत्स्फूर्त सहभाग. या स्पर्धेत तब्बल 673 व्यक्तींनी सहभाग नोंदवत आपले विचार निबंधाच्या माध्यमातून मांडले. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून समता परिषदेचे जिल्हा महासचिव गजेंद्र काळे आणि अमरावती विभागीय शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक बिडकर यांनी जबाबदारी स्वीकारली. बक्षीस वितरण सोहळा समता परिषदेच्या 33व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. विजेत्यांचा गौरव. स्पर्धेत स्नेहा राऊत यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर आदित्य मालगे यांना द्वितीय पारितोषिक मिळाले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस सुजय म्हैसणे यांना प्रदान करण्यात आले. याव्यतिरिक्त सुरेश बोचरे यांना प्रोत्साहनपर बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. मान्यवरांची उपस्थिती. या सोहळ्याला समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष गजानन म्हैसने, महानगर अध्यक्ष श्रीराम पालकर, जिल्हा महासचिव गजेंद्र काळे, दीपक बिडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अनिल मालगे यांच्यासह कार्यक्रमाचे आयोजक तथा स्वर्गीय तुकाराम बिडकर ग्राम विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक शत्रुघ्न बिडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त करत प्राध्यापक शत्रुघ्न बिडकर यांनी घेतलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. शत्रुघ्न बिडकर यांनी आयोजनाला प्रतिसाद देत आलेल्या सर्व निबंधांचे विशेष कौतुक केले. समता परिषदेच्या 33व्या स्थापना दिनी हे बक्षीस वितरण होत असल्याबद्दल त्यांनी सोहळ्यात सहभागी झालेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे संचालन जिल्हा समता परिषदेचे महासचिव गजेंद्र काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन महानगर अध्यक्ष श्रीराम पालकर यांनी केले.
समता परिषदेच्या 43व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही हे बक्षीस वितरण या ठिकाणी केलेलं आहे. तर या मोठ्या प्रमाणावर अतिशय चांगल्या प्रकारे या निबंध स्पर्धेला प्रतिसाद मिळाला आणि भुजबळ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.